काढले.
त्यामुळे कुठेतरी भाजपला आपल्या उमेदवारीला फायदा होईल.
हो, ते मिळूनच आहे आम्ही. सरांचे जुने सवंगडी असल्यामुळे ते नक्कीच माझ्याबरोबर आहेत.
वेगळी युती म्हणायची, उबाठा भाजप
युती नाही म्हणता येणार, पण आपले घरगुती संबंध असल्यामुळं आहेत ते माझ्याबरोबर.
दिला पाठिंबा दिला.
काय
पाठिंबा नाही दिलेला, बरोबर आहेत माझ्याबरोबर.
इथं आल्यापासून खुश दिसताय, काय सगळे गणित बसलीत काय?
हा, मी खुशच आहे.
हा, कायम खुश आहेत.
हा,
हा, कायम खुश आहे.
राजकीय समीकरण जुळेल का यंदा?
हो, जुळणार ना, न जुळाय काय झालं,
ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर गत वर्षीच्या निवडणुकीमध्ये दादासाहेब साठे आपल्या विरोधात होते, रणजितसिंह शिंदे होते.
समीकरण जुळलेलं आहे.
हा, म्हणजे हे दोघे विरोधकच थेट आता आपल्या सोबतीला आहेत, विजयासाठी पुढे येत आहेत.
नक्कीच आम्ही विधानसभेपासून मिळून काम करायचं आदरणीय दादांनी आणि सरांनी ठरवलं. त्याच्यानंतरच्या एक भाग म्हणून ह्या सर्व निवडणुका आम्ही एकत्र लढतोय आणि दोघं एकत्र असल्यामुळं नक्कीच विजयश्री आपल्याकडे आहे याची गॅरंटी आहे.
माढेकरांनी काय ठरवलं एकंदरीत? सगळे नेते, सगळे मतदार, सगळे काय काय एकत्रीकरण व्हायला लागलंय, अर्ज काढायला लागलेत, काय ठरलंय काय?
माढ्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे,
पण आमदार खासदारांची दुसरीकडे युती आहे, कसं पाहताय?
ते दिसतंय. अस्मितेच्या प्रश्नावर सगळे एकत्र येऊन बाकीच्यांनी सगळ्यांनी फॉर्म विड्रॉल.
लोकाला कळतंय काय?
हो, कळेल लोकांना, या येईल त्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये कळेल.
हा हा.
काय एकंदरीत विश्वास काय वाटतो?
आपण म्हणला कमळानं खरं तर गणित आपलं सगळं बसवलंय, केलंय, सगळं झालंय, पण कमळा प्रवेश देऊ नये म्हणून आपले चुलते प्रयत्न करत होते, अशी वापू मेळाव्यात आपण खदखद व्यक्त केली आपल्या सरांनी. काय आता पुतण्या सरस ठरलाय, थेट भाजपची उमेदवारी.
पुतण्या सरस ठरलं म्हणण्यापेक्षा पाठीमागच्या 30 वर्षामध्ये केलेलं तालुक्यातलं काम हे सरस ठरलेलं आहे आणि त्या कामाच्या जोरावर जो पक्षाने विश्वास टाकला आहे तो नक्कीच येत्या काळामध्ये सार्थ करून दाखवण्याचं काम येथील जनता आणि आम्ही करू.